बातमी आहे Sanjay Raut यांच्या वक्तव्यासंदर्भात उद्धव यांनी पटोलेंचं ऐकलं आहे. Kokan पदवीधरची जागा Congress ला देण्यात आल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलं आहे. Kokan पदवीधरमधून शिउबाठाने माघार घेतली आहे. Sanjay Raut यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. Kokan पदवीधरची जागा Congress ला देण्यात आल्याचं Sanjay Raut यांनी सांगितलंय.
ह्या सगळ्या गोष्टी बसून व्हाव्यात, महाविकास आघाडी म्हणून व्हाव्यात, अशी Congress पक्षाची भूमिका आहे. आणि मला विश्वास आहे की आज नाहीतर उद्या आम्ही बसून या जागांचं जो काही वाद निर्माण झालेला आहे तो वाद संपुष्टात येईल असा माझा विश्वास आहे.
आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ नव्वद हजार नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून Congress ने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ.